तर पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताला आता Cyber हल्ल्याचा मोठा धोका आहे आणि याच पार्श्वभूमीवर भारताकडून देखील सतर्कता बाळगली जाते. गेल्या दहा दिवसातच भारतावर तब्बल दहा लाख वेळा Cyber हल्ल्याचे प्रयत्न झालेत. मालवेअर, फिशिंग अटॅक केले जातात आणि त्यासाठी नागरिकांनीही सतर्क राहणं गरजेचं असल्याचं मत Cyber तज्ज्ञ व्यक्त करतात. Cyber तज्ज्ञ तन्मय दिक्षित यांनी आपलं मत व्यक्त केलंय, पाहूयात.
पहलगामच्या अतिरेकी हल्ल्यानंतर आता भारताला पाकिस्तानकडून Cyber हल्ल्याचा खरं तर मोठा धोका आहे अशी शक्यताही वर्तवली जाते. आपण मागेच जर काही आत्तापर्यंतच्या जर काही घटना बघितल्या तर जवळपास दहा लाख हल्ले जे आहेत, Cyber हल्ले, ते करण्यात हे आलेले आहेत. त्यामुळे एकंदरीत आता हे हल्ले जे आहेत ते कशा प्रकारे करण्यात येतात, याबाबत कशी खबरदारी ही करता घ्यायला पाहिजे, कशी सतर्कता पाळायला पाहिजे, हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आता तन्मय दिक्षित आहेत, Cyber एक्सपर्ट. तन्मय, हे जे आत्तापर्यंतचे हल्ले झालेले आहेत, या हल्ल्यांकडे तुम्ही कसं बघतात, कशा प्रकारे हल्ले केले जातात?
बेसिकली हे जे Cyber हल्ले आहेत हे रिमोटली केले जातात, त्यामुळे याला कुठलीही बाउंड्री नसते. ग्लोबल अटॅक जे असतात ते असतात. त्यामुळे जे व्यक्ती किंवा जे ऑर्गनायझेशन्समध्ये काम करणारे एम्प्लॉईज असतात त्यांचा स्वतःचा डेटा किंवा कंपनीचा, ऑर्गनायझेशनचा डेटा किंवा गव्हर्नमेंटचा समजा काही डेटा असेल, क्लायंटचा डेटा असेल, याचा हॅकर जो आहे तो दुरुपयोग करू शकतो आणि याच हल्ल्याला जे आहे ते बेसिकली आपण नॅशनल थ्रेटसुद्धा कन्सिडर करू शकतो. तर अशा प्रकारेच हे जे Cyber हल्ले आहेत हे मोठ्या प्रमाणावरती झालेले आहेत. साधारणतः दहा लाखपेक्षा जास्त Cyber हल्ले जे आहेत ते आपल्याला महाराष्ट्रामध्ये होताना दिसत आहेत.
बरं, पण हे जे हल्ले केले जातात म्हणजे आपण जसं प्रकार की मालवेअर असेल किंवा इतर काही व्हायरसचे टाईप्स आहेत, कशा पद्धतीने आहेत आणि सर्वाधिक कोणते दिसून येतात?
सर्वाधिक जास्त जे आहेत ते बँकिंग आणि अकॅडमिक्स ऑर्गनायझेशन्सवरती आहेत होताना दिसत आहेत. रेल्वेच्या ज्या वेबसाईट्स आहेत, गव्हर्नमेंटच्या सरकारी वेबसाईट्स आहेत, त्याच्या वेबसाईट्स ज्या असतात त्या सिक्युअर नसतात. बऱ्याचदा सिक्युअर केलेल्या पण असतात, पण ते रेग्युलरली ऑडिट होत नाही. त्यामुळे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या त्रुटी ज्या आहेत त्या लक्षात येतात आणि त्याचा फायदा घेऊन हे हॅकर्स, क्रिमिनल्स जे आहेत हे भारतावरती जे आहेत ते मोठ्या प्रकारे अटॅक करतात. याच्यामध्ये सर्वात अग्रेसर पाकिस्तान आहे, चायना आहे आणि बांगलादेश आहेत की जे भारतीय वेबसाईट्सवरती आत्ता जो आतंकवादी हल्ला झाला आहे त्याच्यानंतर ॲक्टिव्हली जास्त हार्मफुल असे अटॅक्स करतायत.
बरं, आपण जर बघितलं तर Cyber जे गुन्हेगार असतात त्यांच्याकडून नवनवीन खरं तर पद्धती असतील, नवीन शक्कल लढवल्या जातात. आता गेल्या काही दिवसांपासून कोणते नवीन काही पद्धती दिसून येत आहेत की अटॅक किंवा हे?
याच्या अटॅक्समध्ये नवीन पद्धती अशा लक्षात येतात की समोरच्या व्यक्तीला एखाद्या ग्रुपमध्ये एखादा फोटो किंवा लिंक पाठवली जाते. तो फोटो किंवा लिंक जशी त्या युजरकडे इन्स्टॉल होते तसा त्याचा सिस्टीमचा ॲक्सेस जो आहे तो रिमोटली घेतला जातोय आणि अशा प्रकारे डेटाचा जो आहे तो मोठा मिसयूज जो आहे तो केला जातोय. दुसरा अटॅक जो आहे तो डिफेसमेंटचा अटॅक आपल्याला लक्षात येतोय. डिफेसमेंट म्हणजे वेबसाईटचं होमपेज जे आहे ते रिप्लेस केलं जातं. मग त्याच्यामध्ये एस क्यू एल इंजेक्शनसारखा अटॅक्स असू शकतो किंवा अजून कुठले अटॅक्स असू शकतात.
शेवटचा प्रश्न, जर अशा पद्धतीने हल्ले वगैरे तर होतच आहे, पण जर समजा आपल्याला वाटलं की आपली एखादी मेल किंवा एखादी साईट हॅक झालेली आहे तर आपण काय करायला हवं? सरकारकडून काय तशा काही गाईडलाईन्स किंवा काय?
ओके, सो सरकारकडून तशा गाईडलाईन्स आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा जर कुठलंही सायबर क्राईम झालं तर वन नाईन थ्री झिरो किंवा cyber crime dot G O V dot in ला तुम्ही कळवलं गेलं पाहिजे. जवळच्या पोलीस स्टेशनला तुम्ही तक्रार देऊ शकता.
एकंदरीतच आपण बघत आहोत की कुठेतरी आता या सायबर अटॅक्सची भीती ही व्यक्त केली जाते, मात्र आपण जर तेवढं सतर्क राहिलं, सर्व खबरदारी घेतली तर यापासून आपण बचाव निश्चितच करू शकतोय. कॅमेरा विकी पवारसह प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.